अस्सल चवीची झटपट होणारी आणि पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी अशी ताकाची कढी आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ताकाची कढी बनवणार आहोत, एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. ताक अजिबात गरम करायची गरज नाही आहे ही कढी बनवता आणि कढी पटापट बनवून तयार होते. इथे मी एक लिटर ताक घेतलेलं आहे, वरचं लोणी काढून घेतलेलं आहे हे ताक. ताक थोडंसं आंबटसरच आहे. ताकाला पहिल्यांदा आपण फोडणी घालणार आहोत, त्याच्यासाठी मी एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप छानपैकी गरम करून घ्यायचं आहे आणि आतमध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालतीये. मोहरी छानपैकी तडतडली पाहिजे. त्याच्यानंतर मी एक चमचा जिरं घेतलेला आहे, पाव चमचा मी हिंग घालतीये फोडणीसाठी. आणि आपण आता कढीपत्ता घालणार आहोत आतमध्ये. हे छानपैकी असं ढवळून घ्यायचं आणि ताकाला ही फोडणी घालून घ्यायची आहे. आणि फोडणी घातल्यानंतर लगेच वर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वास छान येतो फोडणीचा. हे बघा, छान अशी आपली फोडणी घालून आता झालेली आहे. नुसती फोडणी घालून घेतली आहे. आता मी ताकामध्ये मीठ घालतीये, आपल्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे ताकामध्ये. हळद घालायची, मी पावच चमचा हळद घातली आहे आणि छान असं ढवळून आता आपण ताकाच्या कढीचं वाटण बनवतोय. त्याच्यासाठी आलं आणि लसूण घेतलेली आहे. जेवढ्या जेवढं आलं घेऊ तेवढीच लसूण घ्यायची आपल्याला, समप्रमाणात आलं लसूण झालं पाहिजे. हिरव्या मिरच्या घालायच्या आतमध्ये. मोहरी घेतलेली आहे एक चमचा, एक लिटर ताकासाठी एक चमचा भरून मोहरी घेतलेली आहे. अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे आणि पाव चमचा मिरी घेतलेला आहे. हे सगळं छान असं बारीक पाणी घालून वाटायचं आहे. पाणी किंवा तुम्ही तीच ताकाची कढी घालून वाटलं तरी चालू शकतं, पण एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे वाटण. आणि हे आपल्याला सगळं ताकाच्या कढीमध्ये घालून घ्यायचं आहे. ताकाच्या कढीमध्ये हे घालायचं आणि छान अशी ताकाची कढी ढवळून घ्यायची, सगळं घालून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये थोडीशी ह्याच्यातलीच कढी घालायची आणि मिक्सर पूर्ण धुवून घ्यायचा. मी इथे ताकाची कढी गरम करणार नाही. गरम केल्यानंतर ना त्यातले जे युजफुल बॅक्टेरियाज असतात ना ते मरतात. तुम्हाला जर ताकाची कढी गरम करून हवी असेल तर तुम्ही करू शकता, पण बारीक गॅसवर ठेवा आणि ढवळत राहायचं ताक, नाहीतर ताक फुटणार. अशा पद्धतीने पटकन अशी माझी ताकाची कढी बनवून तयार झालेली आहे. एकदम चविष्ट अशी होते. एकदा करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमची ताकाची कढी कशी झाली. अशा झटपट आणि छान छान अशा रेसिपी पाहण्यासाठी आरतीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.